वहिनीही जोडल्या गेल्यामुळे 2029 नरेंद्र मोदीजींनी ठरवलं आहे, 100% ठरवलेलं आहे. काय ठरवलं आहे की आम्हाला सर्वांना घरी बसवायचं आहे. त्यामुळे आपण अशा सगळ्यांना की जे पाहतोय की चांगली नेतृत्व पुढे येणं, की जे जे एक वेगळ्या पद्धतीने ज्या भूमिका ज्या आहेत त्या भूमिका सामान्य जनतांपर्यंत घेऊन जातील. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे येण्याची संधी मिळाली आणि मी पुन्हा तेच सांगेन, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आहे. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये एक विचाराचं असणारं सरकार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणणं ही तुमची आणि आमची सर्वांची जबाबदारी आहे. कुठेही जिल्हा परिषद असो तर तो महायुतीचाच जिंकून येणं हा गरजेचा आहे.